नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. आधी नीटवर चर्चा करा, Rahul Gandhi ची मागणी. Agrawal च्या लेकाने गाडीचा ब्रेक मारला तेव्हा पोर्शेचा स्पीड 110 किलोमीटर होता. फडणवीसांनी सांगितली पुणे अपघाताची इनसाइड स्टोरी. आईस्क्रीममध्ये सापडलेल्या बोटाचे गूढ उकललं, ते बोट पुण्याच्या कामगाराचेच, DNA चाचणीतून स्पष्ट. प्रवक्त्याने कसे बोलावे हे ajit pawar यांनी मिटकरी यांना सांगितले. Dhananjay Munde यांनी दिली मोठी माहिती. विनापरवाना 27 पब चालतात, पोलीस आयुक्त झोपलेत का? वडेट्टीवारांचा संतप्त सवाल. चूक करणाऱ्या पोलिसांचं निलंबन केलं तर पुण्याचा उडता पंजाब झालं हे म्हणणं योग्य नाही, Devendra Fadnavis आंचं Vijay Wadettiwar आंना निवेदन. पुन्हा भाजपसोबत जाऊन आमचे हात अपवित्र करून घेणार नाही, ठाकरे आणि फडणवीस भेटीवर Sanjay Raut आंची प्रतिक्रिया. Chitra Wagh, madhavi naik ते रावसाहेब दानवे, हर्षवर्धन पाटील विधान परिषदेसाठी भाजपची 10 नावांची यादी. नीट घोटाळ्याचे धागेदोरे मुंबईत, नीट क्लासचा मालक रातोरात फरार, कर्मचाऱ्यांचा संशय बळावला. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.